नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शांघाय सहकार्य संघटनेचा भारत पूर्णवेळ सदस्य होणार, शिखर परिषदेसाठी पंतप्रधान कझाकिस्तानला होणार रवाना. जम्मू काश्मीरमध्ये नौगाम इथं लष्करानं घुसखोरीचा प्रयत्न उधळला, एक जवान शहीद आणि दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. मध्यप्रदेशात बालाघाट जिल्ह्यात फटाक्याच्या कारखान्यात झालेल्या स्फोटात तेवीस कामगारांचा मृत्यू. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातला संप मागे, सुकाणू समितीच्या आजच्या बैठकीनंतर संपाची पुढची दिशा ठरणार. महान हॉकीपटू ध्यानचंद यांना भारतरत्न देण्याची क्रीडा मंत्रालयाची पंतप्रधान कार्यालयाला शिफारस. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना श्रीलंकेशी, भारताला उपांत्य फेरी गाठण्याची संधी. आता सविस्तर वृत्त. शांघाय सहकार्य संघटनेची दोन दिवसांची शिखर परिषद आजपासून कझाकिस्तानमध्ये अस्ताना इथं सुरू होत असून भारत या संघटनेचा पूर्ण सदस्य बनणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बागले यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या संघटनेचं पूर्ण सदस्यत्व मिळाल्यानंतर व्यापारी आणि आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला विशेष फायदे मिळतील असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी या शिखर परिषदेत उपस्थित राहण्यासाठी आज कझाकिस्तानला रवाना होणार आहेत. शांघाय सहकार्य संघटनेशी संबंध दृढ करण्याची भारताची इच्छा आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. त्यामुळे या संघटनेच्या सदस्य देशांशी होणाऱ्या आर्थिक व्यवहारांना चालना मिळेल आणि दहशतवाद प्रतिबंधक मोहिमेला पाठबळ मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात द्विपक्षीय चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याशिवाय इतरही देशांच्या प्रमुखांशी द्विपक्षीय चर्चा होण्याची शक्यता असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे संयुक्त सचिव जी व्ही श्रीनिवास यांनी सांगितलं आहे. तसंच युरेनियमचा सर्वात मोठा पुरवठादार असलेल्या कझाकिस्तानबरोबर देखील भारताची चर्चा होण्याची शक्यता आहे. मात्र पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि मोदी यांच्यात कोणतीही चर्चा होणार नसल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रांनी सांगितलं आहे. या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानलाही शांघाय सहकार्य संघटनेचं पूर्ण सदस्यत्व मिळणार आहे.
जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा जिल्ह्यात नौगाम क्षेत्रामध्ये आज लष्करानं घुसखोरीचा प्रयत्न उधळला. दोन दहशतवादी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असताना दक्ष असलेल्या जवानांनी त्यांना कंठस्नान घातलं. यावेळी या दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एक जवान शहीद झाला. लष्कराच्या अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. ही मोहीम अजूनही सुरू असून त्याचा तपशील हाती येणं बाकी आहे. येत्या चोवीस तासात दुसऱ्यांदा दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न लष्करानं यशस्वीरित्या उधळून लावला आहे. काल तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं होतं. मध्यप्रदेशात बालाघाट जिल्ह्यात खेरी गावात एका फटाक्यांच्या कारखान्याला लागलेल्या आगीत तेवीस कामगारांचा मृत्यू झाला तर सात जण जखमी झाले. काल दुपारी या कारखान्यामध्ये आगीला सुरुवात झाली आणि रात्री कारखाना संपूर्ण खाक झाला. या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी प्रत्येकी दोन लाख रुपये मदतीची घोषणा केली आहे. या घटनेची दंडाधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. एक जून ते सात जून हा शेतकरी आंदोलनाचा पहिला टप्पा काल संपला. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातल्या पुणतांबा इथल्या किसान क्रांती शेतकरी संघटनेनं पहिल्या टप्प्याचं आंदोलन मागे घेतलं. कोर कमिटीचे सदस्य डॉक्टर धनंजय धनवटे यांनी ही घोषणा केली. आंदोलनात सहभागी असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्ववत आपल्या कामावर जावं असं आवाहन त्यांनी केलं. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं असलं तरी आज नाशिकमध्ये सुकाणू समितीची बैठक होईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, आमदार बच्चू कडू, बाबा आढाव यांच्यासह इतर नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीनंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. आंदोलन मागे घेण्यापूर्वी पुणतांबा गावातून किसान क्रांती शेतकरी संघटनेनं मूक मोर्चा काढला. राज्यात विविध ठिकाणी पोलिसांनी आंदोलकांवर कारवाई केली. अकोले तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोर्चा काढला. अहमदनगरचे भाजपाचे खासदार दिलीप गांधी आणि राहुरीचे भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यात घाटंजी इथल्या युवकांनी शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन आणि एक ग्लास दूध दिलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना, डॉक्टरांना आणि कर्मचाऱ्यांना दूध वाटप केलं. नवी मुंबईतल्या तसंच पुण्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची आवक काल सुरळीत होती. नाशिकमध्येही काल आठवडी बाजार भरला होता. मध्यप्रदेशात मंदसौर जिल्ह्यात शेतकरी आंदोलनाला हिंसक वळण लागल्यानंतर आता या भागातली परिस्थिती नियंत्रणात आहे. आंदोलनात झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांच्या गोळीबारात पाच शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर शिवराजसिंह चौहान सरकारनं आज मंदसौरचे जिल्हाधिकारी स्वतंत्रकुमार सिंग यांची बदली केली. त्यांच्या जागी ओ पी श्रीवास्तव यांना नियुक्त करण्यात आलं आहे. तसंच मंदसौरचे पोलीस अधीक्षक ओ पी त्रिपाठी यांची देखील बदली करण्यात आली असून मनोज कुमार सिंग यांना त्यांच्या जागी नियुक्त करण्यात आलं आहे. या राज्यातली परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी शीघ्र कृती दलाचे अकराशे जवान केंद्र सरकारनं रवाना केले आहेत. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षांच्या कार्यकाळात समाजाला उपयोगी अशा अनेक चांगल्या योजना राबवल्या असून सर्वसामान्य जनतेला त्यांचा निश्चित लाभ होईल असं प्रतिपादन केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. केंद्रातल्या रालोआ सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ठाणे इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या वर्षी आपण मंत्री नव्हतो, मात्र यावर्षी मोदी सरकारच्या कामकाजाबाबत माहिती देण्यासाठी मंत्री म्हणून उपस्थित आहोत असं ते म्हणाले. राज्यात सध्या सुरू असलेल्या शेतकरी संपाबाबत बोलताना आठवले यांनी शेतकऱ्यांना चर्चेचा सल्ला दिला. चर्चेतून सगळे प्रश्न सुटू शकतात असंही ते म्हणाले. बुलढाणा जिल्ह्यातल्या रुईखेड मायंबा इथल्या चाळीस वर्षीय दलित महिलेच्या तक्रारीवरून गावातल्या वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलेची गावातल्या काही नागरिकांनी तीन जूनला धिंड काढली होती. या महिलेला बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. बैल चोरी प्रकरणी ही महिला आणि तिच्या मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र दळवी यांनी या महिलेच्या गावी जाऊन चौकशी केली. त्यानंतर रुग्णालयात जाऊन महिलेची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा तसंच महिलेवर दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी दळवी यांनी केली. असं न झाल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दळवी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिला. हॉकीचे जादूगार अशी ओळख निर्माण करणारे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची शिफारस क्रीडा मंत्रालयानं पंतप्रधान कार्यालयाला केली आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांना ही माहिती दिली. ध्यानचंद यांनी दिले दिलेल्या अतुलनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी हाच योग्य पुरस्कार असल्याचं गोयल यांनी सांगितलं. त्यामुळे भारतीय हॉकीला चालना मिळण्याबरोबरच इतरही खेळांना त्याचा फायदा होईल असं क्रीडा मंत्रालयाला वाटत आहे असं ते म्हणाले. भारतीय क्रीडा रसिकांसाठी प्रेरणास्थान असलेले ध्यानचंद यांनी देशाला ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये तीन वेळा सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. हॉकीमधल्या आत्तापर्यंतच्या सर्वश्रेष्ठ खेळाडूंपैकी एक म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली होती. त्यांच्या आश्चर्यकारक कौशल्यामुळे देशात हॉकीची लोकप्रियता कैकपटीनं वाढली. ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. क्रिकेट. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत श्रीलंकेबरोबर होणार आहे. केनिंग्टन ओव्हल मैदानावर होणाऱ्या या लढतीत भारताचं पारडं जड आहे. सलामीच्या सामन्यात पाकिस्तानचा धुवा उडवल्यानं भारतीय संघाचा आत्मविश्वास उंचावला आहे. या सामन्यात गोलंदाजी आणि फलंदाजी या दोन्ही आघाड्यांवर भारताची कामगिरी उत्तम झाली. क्षेत्ररक्षणामधल्या काही त्रुटी वगळल्या तर भारतीय संघ परिपूर्ण वाटत आहे. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेकडून पराभूत झालेल्या श्रीलंकेसाठी आजची लढत महत्त्वाची आहे.
बलाढ्य भारताला नमवण्यासाठी त्यांना विशेष कामगिरी करावी लागेल. दरम्यान काल झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत स्पर्धेतलं अस्तित्व कायम राखलं. भेदक गोलंदाजीच्या बळावर पाकिस्ताननं दक्षिण आफ्रिकेला दोनशे एकोणीस धावांवर रोखलं. त्यानंतर या माफक आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्ताननं सत्तावीस षटकात तीन बाद एकशे एकोणीस धावा केल्या. यावेळी पावसाचा व्यत्यय आल्यानं पाकिस्तानला डकवर्थ लुईस नियमाच्या आधारे विजयी घोषित करण्यात आलं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये भारताचा रोहन बोपन्ना आणि कॅनडाची गॅब्रिएला दाब्रोवस्की या जोडीनं मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. या जोडीनं उपांत्य फेरीत तिसऱ्या मानांकित आंद्रिया आणि एडवर व्हॅसेलिन या जोडीचा सात पाच सहा तीन असा पराभव केला. अंतिम फेरीत बोपण्णा दाब्रोवस्की जोडीचा सामना आर फराह आणि ए ग्रोनफिल्ड या जोडीशी होणार आहे. पुरुष एकेरीमध्ये राफेल नदाल उपांत्य फेरीत पोहोचला आहे, तर नोवाक जोकोविचनं आव्हान संपुष्टात आलं. महिला एकेरीत कॅरोलिना प्लिस्कोवा आणि सिमोन हॅलेप यांनी उपांत्य फेरी गाठली आहे. आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू असून कर्नाटकचा किनारी भाग, दक्षिण कर्नाटकचा अंतर्गत भाग, रायलसीमाचा काही भाग आणि तटवर्ती आंध्र प्रदेशाच्या किनारी भागात तो दाखल झाला आहे. राज्यात मान्सून येत्या दोन ते तीन दिवसात गोवा, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मुंबई आणि उपनगरात काल रात्रीपासून पावसाच्या सरी येत आहेत. सिंधुदुर्ग, मालवणसह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. अकोला तसंच नंदुरबारच्या अनेक भागात काल पावसाच्या सरी कोसळल्या. राज्यात बहुतांश भागात आज ढगाळ वातावरण आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या दहा तारखेला कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांघाय सहकार्य संघटनेचा भारत पूर्णवेळ सदस्य होणार. शिखर परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कझाकिस्तानला रवाना. जम्मू काश्मीरमध्ये नौगाम इथं लष्करानं घुसखोरीचा प्रयत्न उधळला. एक जवान शहीद आणि दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. मध्यप्रदेशात बालाघाट जिल्ह्यात फटाक्याच्या कारखान्यात झालेल्या स्फोटात तेवीस कामगारांचा मृत्यू. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातला संप मागे. सुकाणू समितीच्या आजच्या बैठकीनंतर संपाची पुढची दिशा ठरणार. महान हॉकीपटू ध्यानचंद यांना भारतरत्न देण्याची क्रीडा मंत्रालयाची पंतप्रधान कार्यालयाला शिफारस. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना श्रीलंकेशी. भारताला उपांत्य फेरी गाठण्याची संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.